महत्वाचे प्रश्न आहेत काही दोन एक मराठा आरक्षणाचं मराठा आरक्षणाच्या संदर्भात मी कालच जन्मरला सांगितलं माझा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे दुसरी गोष्ट मी माहिती सकाळी घेतली त्याच्यामध्ये सी एम साहेबांनी भांगे म्हणून सेक्रेटरी आहेत आणि शिष्टमंडळ भांगे आणि काही लोक नव्या मुंबईमध्ये आहेत ते त्यांच्याशी चर्चा करतायत मुख्यमंत्र्यांचा चर्चेतनं मार्ग काढायचा प्रयत्न चालू आहे नाही ते कोणी काय म्हणलं त्याला मी मी जे काही मला सांगितलं ते मी तुम्हाला सांगतो कारण राज्याच्या प्रमुखांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे आमचा सगळ्यांचा प्रमुखांच्या ह्याला पाठिंबा आहे आणि त्या प्रकारे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि भांगेंना म्हणजे नेहमीच भां ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये अधिकाऱ्यांच्यामध्ये भांगे हे एक वेक होते वेगवेगळे विधिव न्याय खात्याचे पण काही लोक होते पण भांगे यांच्याकडं सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी आहे अजून एक दोन डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहेत त्याच्यामध्ये ते चर्चेला गेलेले आहेत जी आर वेगवेगळे काढले त्याचं सगळे माहिती भांग्यांना माहिती असल्यावर तेच तिथं बोलायला गेले ओबीसी समाज आहे असं म्हणतोय की आम्ही मुंबईमध्ये येऊ मुंबईमध्ये आम्हाला म्हणजे दोन्ही बाजू चर्चेतनं तोडगा निघत असतो ते काढायचा प्रयत्न चालू आहे सरकारचा कायदा सुव्यवस्थेची काही परिस्थिती गंभीर होईल असं वाटतं त्यामध्ये प्रयत्न चालू आहे दादा दा समाज कमालीचा आक्रमक होताना पाहायला मिळतोय तुमच्या गाडीला सुद्धा काल जुन्नर मध्ये काय झेंडे दाखवले गेले ते त्यांनी नाही दाखवले उगेच काहीतरी थापा मारू नको हे <laughs> उभाटा उभाटा उभाट्याचा अध्यक्ष होता तिथं काही बेमालून बोलत असतात आणि मी तो कार्यक्रम संपत आल्यानंतर तिथं पाखरू देखील नव्हतं आठ लोक होते आणि त्यात उभाटाचा अध्यक्ष मी त्याचं नाव विसरलो पण माझं नाव तोंडावर आहे मावली तो हा माऊली <laughs> माऊली माऊली होता त्याच्यामध्ये आणि त्यांनी ते केलेलं होतं सात आठ जण होते ठीक आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला म्हणणं मांडायचा निदर्शनं करायचा सत्याग्रह करायचा आधी करायचा आता मुंबईमध्ये आझाद मैदानावर परवानगी तरी सुद्धा जरांगे म्हणतात की आम्ही त्या संदर्भामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर चर्चा चालू आहे सुरुवातीलाच सांगितलं पुन्हा खोदून खोदून काहीतरी त्याच्यातनं वेगळा अर्थ काढायचा प्रयत्न कृपा करून करू नका पुण्यातला प्रश्न आहे परवा पवार यांनी गुंडा मारणे यांची भेट घेतलेली आहे मग ते ती अतिशय चुकीची गोष्ट घडलेली आहे मी त्याच्याबद्दल माहिती घेतोय परंतु जे काही कार्यकर्ते बरोबर होते त्यांनी तिथं घेऊन गेले आणि त्या घरात ती व्यक्ती होती परंतु हे असं अजिबात घडता कामा नये मी माझ्या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना असंच माझ्याकडनं क कझम पानसरेकडनंच घडलेलं होतं अजम पानसरे माझा अध्यक्ष होता तिथला पिंपी चिंचवडचा आणि त्याने एक इथं कार्यक्रम घेतला आणि असाच गुंड प्रवृत्तीच्या माणसाला मला काही माहिती नव्हतं की बाबा कोण कोण आहे ते मी आपल्याला त्याला पक्षप्रवेश दिला पण कळायला कळायला संध्याकाळी त्याला पक्षातनं आपण लगेचच काढून टाकलं ही घटना माझ्या बाबतीत घडली होती तेव्हा नंतर मी माझ्याबरोबर बऱ्याचदा पोलीस असतात कारण अनेकदा प्रशासनामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली त्यावेळेस मी डिपार्टमेंटला कटाक्षाने सांगत असतो की बाबा असे प्रवृत्तीचे लोक कुठं आमच्या आजूबाजूला असतील तर त्यांना आमच्याजवळ येऊन देऊ नका कारण बऱ्याचदा गर्दीमध्ये कोणी पण आता माझ्या आर स्वर्गीय आर आर पाटलांच्या बाबतीत पण मुंबईमध्ये घडलं होतं ह्या घटना घडतात परंतु इथं तो फडणवीस अनेकांच्या बाबतीमध्ये घडलेलं होतं था, था पण ते कुठलाही राजकीय व्यक्ती हे आपल्या बाबतीत घडावं ह्या मताचे नसतातच आणि प्रत्येकाला आता इथं आपण सगळी एवढी आहेत त्याच्यामध्ये कोण कुठं कसल्या प्रवृत्तीचं आहे तर कुणीच खात्री देऊ शकत नाही त्यातल्या त्यात डिपार्टमेंटला थोडी बहुत तरी माहिती असते की ही प्रव हा अशा प्रवृत्तीचा आहे तो तशा प्रवृत्तीचा आहे तुम्ही चिरंजीवांना सांगितलं काय नाही माझे मी रात्री उशीरा आलो आणि सकाळी इकडे झेंडा वंदनं आलो भेट झाल्यावर सांगणार कार्यालयामध्ये दोन दिवस बोलवलं गेलं आणि त्या संदर्भात पण मग असे आरोप होत आहेत की जाणीवपूर्वक त्यांना त्रास दिला जातो होता कुणी काय करावं आरोप करायचा तो ज्याचा त्याचा अधिकार आहे इन्क्वायरी ते जे इन्क्वायरीचे अधिकारी ज्यांना असतात ते इन्क्वायरीला बोलवतात आपण उत्तरं द्यायचे असतात माझी पण ए सी बीने पाच तास चौकशी केली होती मला चांगलं आठवतं आहे वेगवेगळे इन्कम टॅक्सचे पण लोक आले होते परंतु आम्ही एवढा प्रपोगंडा करत नाही लोक गोळा करत नाही त्याचा इव्हेंट करत नाही शेवटी जायचं असतं कितीतरी लोकांना आजपर्यंत बोललेलं आहे कितीतरी लोक गेलीत आणि तिथं चर्चा करून त्या ठिकाणी म्हणजे जे काही प्रश्नांना उत्तर द्यायचे आहेत ते देऊन येतात आता कोणी काय करावं जसा त्याचा अधिकार आणि कुणाकुणाच्या इन्क्वायरीच्या बोलवल्यानंतर कोणी कोणी कुठं हजार आहोत ज्याचा अधिकार दादा मात्र आता तुमच्या विरोधामध्ये उघडच बॅनरबाजी जी आहे ती शरद पवार गटाकडून केली जाते की आमचा दादा पाहणारा नव्हे तर लढणार आहे ठीक आहे अशा पद्धतीचं असं काय आम्हाला माझ्या अंगावर भोकं पडत आता पुण्यात अशा अनेक पदाधिकारी आहेत जे तुमचे सुद्धा फोटो लावतात शरद पवार सुप्रिया त्यांना विचारा मी त्यांना विचार तुम्ही त्यांना विचारा की कुणा कुणाचे फोटो लावतात काय लावतात धन्यवाद